It's all about humanity.
तर हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आलेलो आहे कुर्ला फेस्टिवलला, कारण की आज कुर्ला फेस्टिवलला गौतमी पाटील येणार आहे आणि मागच्या ब्लॉगला तुम्ही जाम सपोर्ट दिला आहे आणि ह्या ब्लॉगला पण तुम्ही नक्की सपोर्ट द्या प्लीज. आणि चला जाऊया आपण.
महिला मंडळ, आता तुम्ही अशा व्यक्तीची आणि अशी अभिनेत्रीची वाट पाहत आहात, ते म्हणजे सिने अभिनेत्री. कोण येणार आहे? फक्त मुलांचाच आवाज येतोय एकदम सनी देओल सारखा, महिलांचा येत नाही. पहिला महिलांना होते. कोण येणार आहे? गेस करा. कोण? गौतमी? नाही नाही नाही, गौतमी नाही येणार. बोलवायचे का? नक्की? आई शपथ, टाळ्या वाजवा. आमचं असलं जोरात
आले आले आले.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा. महाराष्ट्राची आन बान शान सप्तकातील गौतमी पाटील.
साऱ्या गावात बोभाट झाला न बाई मी आई बज हवाली केला. साऱ्या गावात बोभाट झाला न बाई मी आई बज हवाली केला. तुम्हा बघून तोल माझा गेला, तुम्ही सामरे गपकन आला. तुम्हा बघून तोल माझा गेला, तुम्ही सामरे गपकन आला. पडली नजर ही चढली, उठाया धार तिला, तुम्ही उठाया धार तिला, तुम्ही उठाया धार तिला न बाई मी आई बज हवाली केला. तुम्ही उठाया धार तिला न बाई मी आई बज हवाली केला.
तुम्ही केले मार्केटच्या. टाळ्यांचा आवाज झालाच पाहिजे मंडळी. आणि मोबाईलचा टॉर्च असाच पाहिजे ना.
साधायचा आहे आमचे मॅनेजर अशोकजी खरात यांना. तर या ठिकाणी सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे. अजून दोन गाणे होणार आहे. सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ऐका, अजून कार्यक्रम आहे. आयोजक बनलेला आहे. अजून एक दोन गाणे घ्या, कोणी जायचं नाही. सगळ्यांनी कार्यक्रमाचा एन्जॉय करायचं आहे. दोन तीन गाणे असणार आहे, कोणीच जायचं नाही या ठिकाणी. आणि सगळ्यांना विनंती आहे, महिला मंडळ ज्यांनाही कार्यक्रम.
आताच कुर्ला फेस्टिवलच्या बाहेर पडलो आपण आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला बाय. आणि.